नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण हा ब्लाऊज चाळीस साईजमध्ये प्रिन्सेस ब्लाऊज हा कट केला आहे. तर हा पिसावर ठेवून कशा पद्धतीने कट करायचा मी तुम्हाला सांगते. कारण आपल्याला जी बाही आहे ती किती एक लेअर त्याच्या दोन लेअर त्याच्याबरोबर आहेत आणि याला जॉईंट द्यायचं आहे. मग त्यावेळेला तुम्ही कशा पद्धतीने पिसावर ठेवून त्याची कटिंग केली पाहिजे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजून सांगते. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि कोणती गोष्ट जर तुम्ही ब्लाऊज कटिंगबद्दल असू द्या किंवा स्टिचिंगबद्दल असू द्या, कधी स्किप करत नका जाऊ, कारण मग लक्षात येणार नाही. कारण एक एक पॉईंट आपण त्याच्यामध्ये फोडून सांगितलेला असतो. तर व्हिडिओ पूर्ण पाहत जा. आता आपण हा पीस ठेवला आहे. आता याची लेअर आपण चार लेअरमध्ये ठेवला आहे, दोन बाजूही आणि दोन बाजूही. आता आपल्याला हे काठ पूर्ण दंडावर घ्यायचे, तर अगोदर एकसारखं पूर्ण करून घ्या. आता आपल्याला स्टिच करताना अगोदर आपल्याला जी बाही आहे ती पूर्ण स्टिच करून घ्यावं लागेल, परफेक्ट त्याला करावं लागेल. पण त्याच्या अगोदर आपण तीच बाही याच्यावर ठेवून पण आपण एकदम परफेक्ट याची कटिंग कटिंग करू शकतो मेन फॅब्रिकवर. आता आपल्याला मेन जे आहे ते आपल्याला पॉईंट भेटलं आहे, तर आपण याची कटिंग करू. थोडंफार जरी उरलं कडाने तर काही हरकत नाही, उरलेला कपडा आपण टोटल काढूनच टाकतोय. तर हा ब्लाऊज झाल्याच्या नंतर मी तुम्हाला नक्की शेअर करणार. ज्यांनी हा व्हिडिओ कटिंगचा पाहिला नसेल त्यांनी Blouse Finishing ह्या चॅनलला बघा, यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing आणि वंदना गायकवाड हे फेसबुक चॅनल आहे. दोन्ही चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल का आपली कटिंग स्टिचिंग कशी आहे. आता जो बंद भाग आहे तो माझ्याकडून ठेवला आहे, जो ओपन भाग आहे तो पुढून ठेवला आहे. कस्टमरला मटका गळा लागत होता तर मी त्यानुसार मटका गळ्याची कटिंग केली. आता बंद बाजूलाच आपण गळा घेऊ शकतो, तर बंद बाजूनेच आपण ठेवून घेतला आहे कपडा. लेअर कधी पण लक्षात घ्या, बघू शकतात वरची लेअर जास्त आहे आणि खालची कमी आहे, तर अशा वेळेला हा प्रॉब्लेम येऊन जातो. तर ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या, छोट्या छोट्या गोष्टी. अशा पद्धतीने आपण याची पूर्ण कटिंग केली. थोडंफार जरी उरलं कड्याने तर काही हरकत नाही, आपण स्टिच झाल्याच्या नंतर बाजूला करू. हा झाला पाठीचा भाग, हे झाले बाही, आपण हे बाजूला ठेवलं. आता उरलेल्या याच्यामध्ये आपण दोन पार्ट आपले एकदम इझी काढू शकतो. तर तुम्हाला जिथं योग्य वाटेल अशा ठिकाणी तुम्ही ठेवा आणि त्याची कटिंग करा. जसं मी हा भाग इथं ठेवलाय.
आणि नंतर आता आपल्याला फ्रंट भाग, तर तो पण आपण ठेवून घेऊ आणि यानुसार आपण याची कटिंग करू. जिथं योग्य वाटेल त्या ठिकाणी ठेवून तुम्ही पूर्ण ब्लाऊजची कटिंग करू शकता. तर तुम्हाला ब्लाऊज कटिंग कशी वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.